खालचं दिसत नाही या माग. सोळा एकोणतीस सुट्टी मेकर बैलगाडी मालक सहाय्य करा. झेंडा पंचाला पट्टीचा योग्य वापर करा. सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक एकोणतीस सुटला आणि लढत चालू.
चार गाड्या पळतायत. इकडं तीन नंबरवरती दहिवडीकरांची गाड्या आणि त्यांना लढत पड्याल चार नंबरवरती देत आहेत वरुडकर. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक एकोणतीसचा निकाल, एकोणतीसचा निकाल आहे. आज क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न सुधीर वाघमारे मुंबई पोलीस वरुड या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. वळवा तीस वळवा तीस मध्ये एकला श्री गुरुदत्त प्रसन्न दहिवडी प्रवीण पोळ पाटील चेतन पिसाळ आर्यन गाडगे यांचा मल्हार. दोन वरती नाथसाहेब प्रसन्न विसीबा प्रसन्न जितू रूपनवर पाटील फडतरी. तीन वरती लालासाहेब पाटोळे अरुण पाटील धरमपुरी. चार वरती नाथसाहेब प्रसन्न major fans club Kasarwadi S diesel service Dahiwadi. पाच वरती स्वामी समर्थ सावकार सजा फॅन्स क्लब रेठरे. सहा वरती येडवा प्रसन्न कुमारी अन्वी विकास शेवाळे शास्त्रीनगर मलकापूर. सात वरती आदेश गणेश श्रीदत्त प्रसन्न नवनाथ जगदाळे पेडगाव नवनाथ प्रसन्न पेडगाव. आणि आठ वरती जय तुळजाभवानी प्रसन्न जॉन्ट्या फॅन्स क्लब भवानवाडी दहिवडी. हा या मैदानातला तीस सोडायचा आहे.